अशोक सम्राट अशोकावर चांगलं वक्तृत्व करतात, इतिहासामध्ये प्रावीण्य आहेत. मी मी अशोक काय म्हणतात त्याला यशवंत तिरपुडेजी यांचं स्वागत करतो. त्यांनी आपली कविता सादर करावी. अशोक आणि यशवंत यां यां यांचं म्हणजे एक मिलापच आहे. त्या त्यांनी आपली कविता सादर करावी.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोक आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तिन्ही महामानवांना माझे कोटी कोटी प्रणाम. तब्बल पंचेचाळीस वर्षानंतर पहिल्यांदा कविता लिहित आहे. कवितेचे पहिले तीन कडवे गेल्या आठ दिवसात लिहिले आणि शेवटचे दोन कडवे साडेपाच ते सहा वाजतापर्यंत या अर्ध्या तासात लिहिले. तर साधारणतः एक छोटीशी कविता आहे, चार पाच कडव्याची. गद्य पंचवीशीत असताना कविता करत होतो, तेव्हानंतर आता वयाच्या सत्तराव्या वर्षी कविता करत आहे. असो, कवितेचं शीर्षक आहे आई बाबास. अर्थात आमचे आई बाबा म्हणजे बाबासाहेब आणि माता रमाई. कविता छंदात आहे, मीटरमध्ये लिहिलेली आहे, मुक्त छंदात नाही. कविता सुरू करतो. केलास अद्वितीय, केलास अद्वितीय, तू भव्य दिव्य त्याग. केलास अद्वितीय, तू भव्य दिव्य त्याग, शोषित वंचितांचे उजळून गेले जग. करुणा अपार तुझी, करुणा अपार तुझी, बुद्धास लाजविले, उदरीची अमोल रत्ने भूमीस दान केले. भूमी क उदरीची अमोल रत्ने भूमीस दान केले, थरारली धराही कापे ही तिन्ही लोग, शोषित वंचितांचे उजळून गेले जग. ही गगनस्पर्शी उंची तळ सागराचे गाठी, ही गगनस्पर्शी उंची तळ सागराचे गाठी, उद्ध्वस्त संसारात क्वचितच सुख भेटी. जेव्हा जेव्हा बाबासाहेब येत असे तेव्हाच कधीतरी एखादा क्षण सुखाचा रमाईच्या जीवनात येत असे. उद्ध्वस्त संसारात क्वचितच सुख भेटी, विशाल हृदयी माता आम्हा मिळे हा योग, शोषित वंचितांचे उजळून गेले जग.
दुर्दैवी दुःखितांचे दुःख दूर झाले, तुझ्याचमुळे ग माते बाबा आम्हा मिळाले. त्यामुळेच दूर झाला अज्ञानरूपी रोग, शोषित वंचितांचे उजळून गेले जग. आणि हे जे दोन कडवे आहेत हे मी आत्ता साडेपाच ते सहाच्या दरम्यान लिहिले. पायात नव्हते काही, पायात नव्हते काही, पायीच सर्व काही. आज आमच्या पायाशी सर्वच काही आहे, सर्व सुख लोळण घेत आहे. एक वेळ असा होता की पायात काहीच नव्हतं आणि आज पायाशी सर्व काही आहे. पायात नव्हते काही, पायीच सर्व काही, ऐश्वर्य तुझ्यामुळेच दारात उभे राही. ऐश्वर्य तुझ्यामुळेच दारात उभे राही. तू साक्षात मुक्ती मुक्तिदाता, केला दुःखाचा वियोग. तू साक्षात मुक्तिदाता, केला दुःखाचा वियोग. शोषित वंचितांचे उजळून गेले जग. आणि शेवटचं कडवं आहे. काल नव्हते शिळे अन्न, आज ताटी पक्वान्न. काल नव्हते शिळे अन्न, आज ताटी पक्वान्न. लक्तरे नशिबी होती अन त्रैलोकीची दैन्य. लक्तरे नशिबी होती अन त्रैलोकीची दैन्य. दैन्य म्हणजे गरिबी. आई बाबांच्या पुण्याईने आला हा योगायोग, शोषित वंचितांचे उजळून गेले जग. जय भीम. तर गेल्या चाळीस पंचेचाळीस.